सूत्रांच्या माहितीनुसार आज अमुक अमुक ब्रिजला तडे गेले, हा हा पूल पावसामुळे कोसळला. या अशा बातम्या आपण बरीच वर्ष झालं ऐकतोय. यामध्ये कित्येक जीव गेले, अनेक जण जखमी झाले, पण तरीही आपण जे काही बांधकाम करतो त्याची गॅरंटी आजही आपण दुसऱ्या दिवशीसाठी सुद्धा देऊ शकत नाही. पण तुम्हाला हे माहिती आहे का की आपल्या महाराष्ट्रामध्ये असा एक पूल आहे की जो 350 वर्षांपेक्षाही जास्त काळ टिकलाय आणि अजूनही शाबूत आहे. हा पूल बांधला होता आपल्या छत्रपती शिवरायांनी. आता तो पूल कोणता आणि काय आहे त्या पुलाचं वैशिष्ट्य जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार मंडळी, मी सारिका आपणा सर्वांचं Prime Samwad या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. आज आपण एका अशा इतिहासाच्या साक्षीदाराला भेट देणार आहोत ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीची आणि त्यांच्या अद्भुत इंजिनिअरिंग टॅलेंटची साक्ष देतो. आपण नेहमीच महाराजांच्या किल्ल्यांबद्दल बोलतो, त्यांच्या लढायांबद्दल बोलतो, पण त्यांनी बांधलेल्या एका अशा वास्तूबद्दल तुम्हाला माहिती आहे का की जी आजही 350 वर्षांनंतरही तितकीच मजबूत आणि अभेद्य उभी आहे. आज आपण बोलणार आहोत प्रतापगडाच्या पायथ्याशी असलेल्या पार गावातील एका अनोख्या पुलाविषयी. हा पूल सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यात प्रतापगडाच्या अगदी पायथ्याशी वसलेल्या पार गावात आहे. पूर्वी या गावाला पार्वतीपूर असंही म्हटलं जायचं. शिवनदीवर बांधलेला हा पूल महाराजांनी प्रतापगडाच्या उभारणीच्या काळात म्हणजेच साधारणतः 1656 ते 1658 या वर्षांच्या दरम्यान बांधला असावा असं मानलं जातं. विचार करा, 350 वर्षांपूर्वी जेव्हा आजच्यासारखी आधुनिक यंत्रसामग्री नव्हती तेव्हा महाराजांनी असा पूल कसा बांधला असेल. चला तर आता या पुलाची काही अद्भुत वैशिष्ट्ये पाहूया. हा पूल तब्बल 52 मीटर लांब, 8 मीटर रुंद आणि अंदाजे 15 मीटर उंच आहे. या पुलाला एकूण 5 मजबूत दगडी आधार आहेत आणि त्यातून 4 सुंदर कमानी तयार झाल्यात. पण या पुलाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य काय आहे हे माहिती आहे का? ते म्हणजे याचं बांधकाम. हा संपूर्ण पूल केवळ चुन्यात बांधण्यात आलाय. होय, तुम्ही बरोबर ऐकलत. यात कुठेही लोखंडाचा वापरच केलेला नाहीये आणि तरीही हा अजूनही मजबूत आहे. या पुलाचं कधीही रिनोव्हेशन किंवा डागडुजी केलेली नाही. या पुलाच्या भिंतीवर एकही झाड उगवलेलं नाही. यातून आपल्याला या पुलाच्या मजबूतीची साक्ष मिळते. पुलाच्या दोन्ही बाजूंना 1 फूट उंचीचा मजबूत दगडी कठडा आहे. पण या पुलाच्या इंजिनियर्सनी दाखवलेली खरी दूरदृष्टी दिसते ती त्यांच्या खांबामध्ये.
ज्या बाजूने नदीचं पाणी वाहतं त्या प्रत्येक खांबाला धारदार कुऱ्हाडीसारख्या टोकदार दगडी भिंती आहेत. आणि यामागे काय विचार असेल तर पुराच्या पाण्यासोबत वाहून येणारे मोठे लाकडी ओंडके किंवा इतर काही वस्तू या खांबांवर आदळल्यास त्यांचे दोन भाग व्हावेत आणि पुलाला कोणताही धोका लागू नये. काय अद्भुत विचार होता ना हा. आजच्या आधुनिक इंजिनियर्सनाही या पुलाची रचना पाहून आश्चर्य वाटतं. प्रत्येक दगड काटकोनात घडवलाय, तोही अगदी मापात, कुठे जास्त नाही कुठे कमी नाही. हा पूल केवळ एक बांधकाम नव्हता, तर महाराजांच्या स्ट्रॅटर्जीचा एक महत्त्वाचा भाग होता. शिवनदी पार करण्यासाठी आणि विशेषतः पावसाळ्यात मावळ्यांसाठी आणि छत्रपतींसाठी हा पूल अत्यंत महत्त्वाचा होता. या पुलामुळे कोकणाकडे जाणारं ट्रॅव्हलिंग सोपं झालं. शत्रूंना अडवण्यासाठी आणि आपल्या सैन्याच्या हालचाली सुकर करण्यासाठी अशा मजबूत आणि टिकाऊ पुलाची नितांत गरज होती आणि महाराजांनी ती पूर्ण केली. हा पूल म्हणजे केवळ वाहतुकीचा मार्ग नव्हता, तर स्वराज्याच्या संरक्षणाचा आणि प्रगतीचा एक आधारस्तंभ होता. आज 350 वर्षांनंतरही हा पूल दिमाखात उभा आहे. अनेक पूर आले, अनेक ऋतू बदलले, पण या पुलाला धक्का सुद्धा लागला नाही. हे महाराजांच्या दूरदृष्टीचं, त्यांच्या प्रजेप्रती असलेल्या बांधिलकीचं आणि त्यांच्या अतुलनीय मॅनेजमेंट क्वालिटीचं उत्तम उदाहरण आहे. हा पूल आपल्याला आठवण करून देतो की तेव्हाही आपल्याकडे असे महान इंजिनियर्स होते, ज्यांनी कोणतीही आधुनिक साधन सामग्री नसतानाही अशी अद्भुत बांधकामं केली. हा पूल केवळ एक ऐतिहासिक वास्तू नाही, तर तो आपल्यासाठी एक प्रेरणा आहे, आपल्या गौरवशाली इतिहासाची साक्ष आहे. तर मित्रांनो, पुढच्या वेळी तुम्ही प्रतापगडाला भेट द्याल तेव्हा या पार गावातील पुलाला नक्की भेट द्या. या पुलाला पाहताना तुम्हाला महाराजांच्या दूरदृष्टीची आणि त्यांच्या कर्तृत्वाची नक्कीच जाणीव होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Prime Samwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.